चला, मी चाललेली आहे आता मार्केटला. मार्केटमध्ये गेल्यावर भेटू. हॅलो, हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. Homemaker Shital या नावाने माझं चॅनल आहे. तर मी गेली होती मार्केटला. मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर मला शॉपिंग करायची होती माझ्या मुलीसाठी. तर मी तिचे स्कूलची जी टिफिन बॅग होती ती खराब झाली होती, तर मी घ्यायला गेली आणि बॅग घेतल्याच्या नंतर मी गेली दुसऱ्या दुकानावर. दुसऱ्या दुकानावर गेल्याच्यानंतर माझ्या हातून ती बॅग कोणत्या दुकानावर राहिली हे मलाच माहीत नाही, मलाच माहीत नाही झालं. तर मग मी दोन तीन दुकानं, ज्या ज्या दुकानात गेली होती त्या त्या दुकानात मी विचारलं, पण आता कुठे सांगतात. आता भलाईचा जमाना काही राहिला नाही आहे, त्याच्यामुळे कोणी तर असं आहेत म्हणा काही लोकं अजूनही, पण काही लोकं तर सांगतच नाही की हो बा तुमची बॅग राहिलेली आहे बा म्हणून. मग ती हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. I hope तुम्ही मस्त मजेत असणार आहे. आणि थंडी इतकी आहे इतकी आहे, माझ्याचकडे नाही, मला असं वाटते सगळीकडेच जास्त थंडी आहे, इतकी जास्त थंडी आहे, जास्त प्रमाणामध्ये, खूप जास्त प्रमाणामध्ये थंडी आहे. तर सायंकाळचा ब्लॉग आहे. तर मला उद्याला बनवायची आहे ही चण्याची भाजी आहे. तर चण्याची भाजी मी इथे स्वच्छ दोन पाण्याने धुवून ठेवलेली आहे आणि इथे दूध तापलेलं आहे, तापायला ठेवलेलं आहे. आणि भाजी खाऊ खाऊ कंटाळा येत आहे, त्यामुळे मी इथे ठेचा बनवत आहे. म्हणजे आमच्याकडे म्हणतात कुचला याला. तर मी दोन टमाटर भाजून घेतलेले आहे, तीन चार मिरच्या, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे, कोथिंबीर आहे आणि मीठ आहे. हे सगळं भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर नाही भाजली आणि याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि आता याला मी ठेचणार आहे. तर हे बघा असं आहे. आता मी याला एका धारधार ग्लासाने ठेचणार आहे. मस्त वाटते. मी याला तर वाटूनही घेतलं असतं, पण वाटण्यापेक्षा हा जो ठेचा आहे खूप छान लागते. पटकनच थंड झाले टमाटो, गरम गरम पटकन ठेचायला पाहिजे हे.
थंडी इतकी आहे की आम्हाला इतके सारे ब्लँकेट काढावं लागलेले आहेत. पाहिजे का अजून ब्लँकेट? दोन ब्लँकेट आहे. आम्ही रात्री तीन ब्लँकेट आहे. इतकी थंडी वाढलेली आहे खूप जास्त. पाणी झालं? पाणी गरम केलेलं आहे यांच्यासाठी. हे आता आले. पहा, माझा नवरा स्वतःच्या हाताने स्वतःची कामं करते. इकडे मुगाची डाळ बनवणं सुरू आहे माझं. भाजीला तेच तेच भाज्या खाऊनही कंटाळा येते, त्याच्यामुळे मी तिखट मीठ टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, मोहरी टाकलेली आहे. डाळ आहे मुगाची, धुवून घेतलेली आहे स्वच्छ. थंडी आहे ना बाहेर, अरे बापरे, जिथे तिथे शेकोट्या पेटवलेल्या आहेत की थंडी आहे, जसं थंडी आहे. तुमच्याकडे आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. थंडी आहे बघा, पूर्ण कोहराच बाहेर. आता आम्ही करतो जेवण. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असणार. भेटूया आता उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.